एक महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे, मुंबई पालिकेत 1846 जागांसाठी आता भरती होणार आहे. कार्यकारी सहाय्यक पदांसाठी 1846 जागांसाठी ही भरती होतीये. कार्यकारी सहाय्यक पद म्हणजेच लिपिक पद यासाठी ही भरती प्रक्रिया पार पडणार आहे. 1846 जागा आहेत. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर सध्या आपल्या संपर्कात आहेत. सूरज, काय अधिक तपशील?
नक्कीच ही खूप आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण मुंबई महापालिकेमध्ये कार्यकारी सहाय्यक लिपिक पदाच्या 1846 जागांसाठी भरती जी आहे ती निघालेली आहे. दिनांक 20 ऑगस्ट 2024 पासून ते 9 सप्टेंबर 2024 पर्यंत रात्री 11-12 वाजेपर्यंत हे जे आहे ते अर्ज करता येणार आहेत. खरं तर खूप महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल, कारण भूषण गगराणी यांच्या निर्देशानुसार अतिरिक्त महापालिका आयुक्त तसेच या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही जी भरतीची प्रक्रिया आहे ती राबवण्यात येणार आहे आणि सर्वच वयोगटातील असतील किंवा मग इतर उमेदवार जे असतील ते या भरती प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकतात आणि भरती करू शकतात.
नक्कीच, धन्यवाद सूरज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आणि दरम्यान कार्यकारी सहाय्यक पदासाठी ही भरती प्रक्रिया पार पडतीये. उद्यापासून अर्थात 20 ऑगस्टपासून तुम्ही www.mcgm.gov.in या संकेतस्थळावरती जाऊन अर्ज भरू शकणार आहात. 1846 जागांसाठी ही भरती होणार आहे.